नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे शेती व सरकारी योजना या आपल्या माहितीपूर्ण यूट्यूब चॅनलवर. आज आहे 7 ऑगस्ट 2025. तर पाहूया आजचा महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज. तर कोकण आणि मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये हलक्यापासून मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही भागात सकाळी व रात्री सरी पडू शकतात. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर या भागात हलक्यापासून मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटामाथ्यावर ढगाळ वातावरण आणि जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तर विदर्भामध्ये नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा या भागात विजासह मध्यम पावसाची शक्यता आहे. दुपारी किंवा संध्याकाळी सरी पडू शकतात. तर मराठवाड्यामध्ये संभाजीनगर, परभणी, लातूर, बीड या जिल्ह्यांमध्ये काही भागात हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. बहुतांश भागात ढगाळ वातावरण राहणार आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या भागात पावसाचा जोर तुलनेने कमी राहील, मात्र वातावरण दमट राहील. हवामानाशी निगडीत ही महत्त्वाची माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या गावात पाऊस कसा आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.